शासनाने पोलिसांना सांगून पोलिसांनी त्यांना इकडनं पळवून लावलेलं आहे.
नक्कीच आपण पाहिलं की ज्यांच्यावर जेव्हा ही घटना घडली, जेव्हा घटनास्थळी उपस्थित जे सर्व कार्यकर्ता होते त्यांच्याशी आपण आता ही जी बातचीत आहे केली आहे, त्यांच्याकडून जे मत मांडण्यात आलं आहे की पोलिसांनी तेव्हाच त्यांना अटक करायला पाहिजे होता. सध्याच्या स्थितीमध्ये जे तेजेंद्र सिंग तिवाना यांना आता जे आझाद मैदान पोलिसांनी आहे त्यांनी ताब्यात घेतलं आहे, त्यांच्याकडून पुढे काय कारवाई केली जाणार आहे हे देखील पाहणं मात्र आता महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नागेश धोत्रेसह मी रिद्धेश आदिम, pudhari news, मुंबई.
आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश भोयेसह निखिल चव्हाण, pudhari news, मुंबई.
तरी दृश्य आपण बघतो आहोत, congress कार्यालयाची तोडफोड करण्यात आलेली आहे. तिकडची ही दृश्य आणि दुसरीकडे भाजप कार्यकर्त्यांवरती पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आलेला आहे. मात्र इथे पोलिसांच्या भूमिकेवरती सुद्धा काँग्रेसचे कार्यकर्ते प्रश्नचिन्ह उपस्थित करताना दिसतात. दक्षिण मुंबईमधल्या काँग्रेसच्या कार्यालयाबाहेरची ही दृश्य आहे, ज्या ठिकाणी हा सगळा प्रकार घडलेला आहे. दक्षिण मुंबईमध्ये CSMT परिसरामध्ये जे काँग्रेसचं कार्यालय आहे, वर्षा गायकवाड यांचं ज्या ठिकाणी कार्यालय आहे त्या ठिकाणी हा सगळा प्रकार घडल्याचं कळतंय. या ठिकाणी भाजयुमोचे कार्यकर्ते हे आंदोलन करण्यासाठी, निषेध व्यक्त करण्यासाठी पोहोचले होते. मात्र या कार्यकर्त्यांनी आपल्यावरती हल्ला केला असा आरोप हा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडनं केला जातोय आणि त्यानंतर ही सगळी परिस्थिती हाताबाहेर गेली आणि अखेर पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला.
हे काँग्रेसचं कार्यालय पाहतोय. या ठिकाणी इंदिरा गांधी, त्यासोबतच राहुल गांधी, प्रियंका गांधी यांच्या चेहऱ्यावरती जे काळं आहे ते फेकण्यात आलेलं आहे आणि दगडफेक देखील याच कार्यालयावरती करण्यात आलेलं आहे. आपण बाहेर असणारी ही खुर्ची असेल, त्यासोबतच बॅनर असेल, हे सर्व जे आंदोलनकर्त्यांनी आहे ते या भाजप कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या कार्यालयावरती फेकलेलं आहे. या ठिकाणच्या काचा आहेत, त्या काचा देखील या काँग्रेसच्या कार्यालयाच्या बाहेरच्या फोडलेल्या आहेत. आपण हे ज्यांनी आंदोलनकर्त्यांनी जे हातामध्ये आणलेले पोस्टर्स आहेत ते देखील पाहतोय की बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्या काँग्रेसचा जाहीर निषेध अशा शब्दाचे जे फलक आहेत ते देखील या ठिकाणी आणण्यात आलेलं होतं. आणि हे सर्व राजीव गांधी भवन आहे, मुंबई विभागीय congress कमिटीचं हे मुख्य कार्यालय आहे आणि या मुख्य कार्यालयावरती हा संपूर्णपणे हल्ला केलेला आहे. आणि आता मोठ्या संख्येने जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत ते आता या ठिकाणी जमण्यास सुरुवात झालेली आहे आणि पोलिसांनी ही संपूर्णपणे सिच्युएशन आहे ती आता अंडर कंट्रोल केलेली आहे आणि लाठीचार्ज करून हा संपूर्णपणे जो मॉब आहे तो या ठिकाणी हटवलेला आहे. या ठिकाणी आता police पोहोचलेले आहेत आणि या सर्व घटनेचा जी चौकशी आहे तर ती करून ही जी पाहणी आहे ती सर्वप्रथम करतात. परंतु हा जो भाजपकडून मोठा हल्ला आहे तो काँग्रेसच्या या सर्व कार्यालयावरती आहे तो करण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश भोयेसह निखिल चव्हाण, pudhari news, मुंबई.
congress पार्टी हमेशा ही बाबा साहेब आंबेडकर जी का अपमान करती है और डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर
कारवाई होईल का?
निश्चित होईल कारवाई.
नक्की. पंकज गादगे, pudhari news, Nagpur.
जी स्टेटमेंट दिलेली आहे तो अर्धवट व्हिडिओ क्रॉप करून पाठवलेला होता.
congress कार्यालयावर कसं काय मोर्चा आंदोलन सगळीकडे चाललं?
congress फक्त आणि फक्त त्यांच्या राजकीय फायद्यासाठी, congress फक्त राजकीय फायद्यासाठी बाबासाहेबांचं नाव वापरते हे जग जाहीर आहे आणि त्यांना दुसरा कोणता विषय भेटत नाही म्हणून बाबासाहेबांच्या विषयावर राजकारण करायला बघतात. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा होऊ देणार नाही.